स्वर्गवासी महादेव मुंडे यांची हत्या होऊन 1.75 वर्ष होत आलेलं आहे. म्हणजे ऑगस्ट 2023 आणि आता आहे ऑक्टोबर 2023ला हत्या झाली आणि आता आहे ऑगस्ट 2025, म्हणजे जवळपास 2 महिन्यांनी 2 वर्ष कंप्लीट होते. त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे वृद्ध आई वडील, मुलं छोटी या ठिकाणी आहेत आणि यांनी तब्बल माझ्या माहितीप्रमाणे 25 वेळेस वेगवेगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना निवेदनं दिलेली आहेत. आणि त्यांची साधी मागणी होती की स्वर्गीय महादेव मुंडे यांची हत्या ज्यांनी केली त्यांना अटक करावी. या तर गृहिणी आहे, साध्या गृहिणी आहे, ताबडतोब आपल्या लक्षात येतं, त्या काही राजकारणातल्या नाही, राजकारणाशी घेणं देणं नसणारं कुटुंब दिसतं. आणि असं असताना कोणत्या तरी वादातून काही लोकांनी हत्या केली असा त्यांचा आरोप होता आणि आरोप आहे. आणि या आरोपावर तिथले जे जे SP होते त्यांनी कोणती दखल घेतली नाही. मग आधी जे ठाकूर होतील त्यांनी असेल किंवा आताचे जे कावत आहे, मला वाटतं कावतच आहे ना, कावत असेल, यांनी सुद्धा दखल घेतली नाही. शेवटी त्यांना या माऊलीनं शेवटी आपल्या पतीचा जी घटना दुर्घटना घडली त्याला न्याय मिळावा म्हणून शेवटी विष प्राशन करावं लागलं. या महाराष्ट्रात अशी घटना घडलेली आहे. आणि शेवटी आज माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांची भेट त्यांनी घेतली, SIT स्थापन केली. या SITनं मला असं वाटतं निश्चित स्वर्गीय महादेव मुंडे यांचे जे हत्येकरी आहे त्यांचं जे दुःख आहे ते तर भरून निघणार नाहीच आहे कधी, पण तरी त्यांनी ज्यांची हत्या ज्यांनी केली त्यांचं नाव त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. वाल्मिक कराड, सुशील कराड, गोट्या गीते असे स्पष्टपणे आरोप त्यांनी केलेले आहे. तसे एव्हिडन्स पण आहे सगळे, कशामुळे झालं काय झालं याचे पण सकृतदर्शनी पुरावे तिथं उपलब्ध आहे. परंतु राजकीय दबावाखाली या प्रकरणात पोलिसांनी पावलं पुढे उचलली नाही. मुख्यमंत्र्यांनी यासाठी स्थापन केली, मी निश्चित मुख्यमंत्र्यांचा आभार मानेल, परंतु 2-2 वर्ष अजून आरोपी सापडत नाही. हा महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा तशी आघाडीची आपण असं म्हणतो, परंतु मला वाटतं आज हे कुटुंब इथं आलेलं आहे, यांचं दुःख जे आहे मला वाटतं याच्या वेदना ज्या आहे ह्या ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर अंगावर शहारे येतात, अशा सगळ्या वेदना आहेत. परंतु या वेदनाला वाट कुठंतरी ज्यांनी यांची हत्या केली त्यांना मला वाटतं फासावर चढवलं पाहिजे, पकडलं पाहिजे, फासावर चढवलं पाहिजे. आणि स्वर्गीय महादेव मुंडे यांचा जो जीव गेला आहे त्यांच्या आत्म्यास किमान थोडी का होत नाही शांती या निमित्तानं मिळेल असं मला वाटतं. परंतु आज या कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो मला असं वाटतं ते दुःख कधी भरून न येण्यासारखं आहे. छोटी छोटी मुलं आहेत, या मुलांना आज वडिलांचं प्रेम नाही, आज एक वृद्ध माता पिता आहे. खरं तर वृद्ध माता पित्यांच्या खांद्यावर एखादं आपल्या पुत्राचं प्रेत जाणं हे कधी मला असं वाटतं कोणत्याही माता पित्यांना असं कधीच वाटत नसतं आणि ते दुःख त्यांना झेलावं लागलं आहे. आणि म्हणून निश्चित मी राज्य सरकारला विनंती करेल, आवाहन करेल की या संदर्भातले आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजे. येणाऱ्या काळात निश्चित मी परळीला जाऊन या कुटुंबियांच्या घरी सुद्धा भेट देईल, परंतु सगळ्यात आधी हे आरोपी पकडले पाहिजे आणि या आरोपींना तात्काळ लवकरात लवकर फासावर लटकवण्याची प्रक्रिया केली पाहिजे, अशा प्रकारचं निश्चित आवाहन मी करेल.